आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अशा काही व्यक्ती असतात की ज्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा, काही कृतींचा, अगदी त्यांच्या काही विचारांचा आपल्याला प्रचंड त्रास होत असतो. आपली मानसिक शांती घालवण्याचं व्यवस्थित काम त्यांच्याकडून होत असतं. पण याला जबाबदार कोण असतं? त्या व्यक्ती की आपण? चूक कोण असतं? त्या व्यक्ती की आपण? जरी चूक त्यांची असली तरीही आपण स्वतःला त्रास करून घेतो, ही आपली चूक असते. आपण सतत त्या माणसांना बदलण्याचा, त्यांना सुधारण्याचा विचार करत राहतो. त्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासाचा विचार करत राहतो आणि आपली मानसिक शांती ढळते. खरं तर कुणीही बदलत नाही. बदल फक्त आपण स्वतःमध्ये करू शकतो. काय बदल करायचा? तर दुसऱ्याच्या वागण्याचा स्वतःवर परिणाम होऊ द्यायचा नाही. आपल्या आयुष्यात जर काही खूप मोठा फरक पडत नसेल तर त्यांचा विचारच करायचा नाही. एवढं तरी आपण नक्कीच करू शकतो. कारण आता पन्नाशी पार पडल्यावर हे जाणवायला लागतं की अरे, आपण किती वेळ या लोकांच्या मध्ये वाया घालवला. यांचा विचार करून आपला किती वेळ वाया गेला, आपली किती एनर्जी वाया गेली. खरं तर त्याची काही गरजच नव्हती. मग आता स्वतःशीच असं ठरवायचं की इतरांच्या वागण्याचा, बोलण्याचा स्वतःवर परिणाम करून घेऊन स्वतःला त्रास करून घेण्याची सवय सोडायची. हा एकच बदल स्वतःमध्ये करायचा आणि आपलं आयुष्य छान मजेत जगायचं.